नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, या चिकन खायला.
नमस्कार नमस्कार. इथं चिकन व्हायचंय, पाणी उकळतं या तवर.
मी खाते भाजी,
हो का, इथं चिकन आहे, हळद मीठ लावलंय बघा मी ह्याला.
मी भाजी खाणार आहे. माझ्या इशात चिकन खाय तुम्ही या.
अगं इडे, एवढ्या आठ तासानं माझी बायको चिकन करते आणि तू खाते मेथीची भाजी, तुला कळाय पाहिजे.
तुमची बायको तिच्या नवऱ्याला गार लागतंय पण चिकन कराय बसली या.
जरा दम काढ की व्हायचा खा की.
आणि केल्याला टाकून देऊ का? मी भाजी करते, अन्न का म्हणलं होतं मगाशी. भाजी कराय बसली का लावलंय भावाला.
अगं बाय आणू, हो का आणू, कशी करते.
आणून सुद्धा आवडते मटण. खाणार का आणू मटण तू?
भाजीचा घास खाऊन गेली ती. हम्म
आणू बस पडची धाड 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 घातलं.
पाणी गरम करायला ठेवलंय बघा. चुली ताईनं हळद मीठ लावून घेतलंय. आता टाकणार आहे चिकन.
भाकरी झाली रे या, इथं ताज्या इथं भाकरी खा. हो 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 हो.
भाकरी केले की ताज्या.
कुत्र्याला भाकर तिकडं.
ते कपडा जाई द्या, पिठी काय काढावं.
पिठी ताई भाजी काढता तुम्ही.
बापू आणू आपण कुत्र्याला भाकरी टाकू.
बोक्याला गारट्यान बोका लागते त्याला.
हा पिठी उघडू आपण ये.
मला पोळलं बघा, हे अंधारान काय दिसलं नाही, तव्यातच बोट घातलं.
येडा पडत आहे एक
मी भाकर बसते तिला विश्वास आहे का?
आता जेवायचं कधी येत नाही मला.
मी भाकर बसते म्हणून भासायची नाही म्हणून दाबते भाकर अशी दाबले बोटात.
आता डाव्या हाताने खाऊ.
अगं ही पिठीतली हीच भाकरी येते का?
हम्म
होय होय,
हीच भाकरी येते का?
होय.
पोरं झोपली ती कामरून घ्या की बाप.
बापू जागात आहे.
बस आणू बस. आपण कुत्र्याला भाकर टाकायची बघा. कुत्रा फुगवला पाहिजे. अगं चपाती बी येते की ग ह्याच्या
होय होय,
इथं ठेवायचा पाहिजे, भाकरी टाका.
लय चुरगाळे भाकरी का?
आता झाकून नुसतं बांधून ठेवलं कसं.
बांधून ठेवले आणि तसेच असणार.
त्यांना गोल पाहिजे त्या गोल.
किती टाक किती किती टाकायची भाकरी मग
टाका सगळे हाय तेवढं खाऊ द्या.
सगळ्या?
हो चारू
होय, अरे टाक, खाईल तसं टाका.
अगं आपल्या पुरती ना मग
इथं मी बारा तेरा केले ते खावा गपचिप.
टाकू.
एखादा गेला तर ठेवून येऊन टाकू नकोस तसा.
कुत्रा आहे म्हणून तसं काय
मग काय बोक्याला कुत्रला का गारट्यान बघ कसलं.
कुठं टाकू? मला टाकायची
तर ठेव एखादा रेडकापासून लांब ठेव. हा ठेव खाते तर ठेव.
या जेवाय मित्रांनो.
अगं मला एक गाच सारखी अगं लय भूक लागली अगं मला.
मटण शिजतंय खावा चिकन.
भूक सकाळ खाल्लंय अगं, काय कराय.
सकाळ खाल्लंय म्हणून पाठीशी खाऊन झोपायचं होतं कटाळ्याला.
आण्यासारखा पळतोयस कसा तो, आण्या पडशील का? माझ्या गार लागा लागले गे.
हा हम्म.
झोप आण्या जात.
इथं जागा नाही झोपायला.
नका कोण खायना,
सकाळ
बरं या रे आण्या या,
आम्ही खातो.
पडची ये
उचलून आण.
तू झोपणार बी नाही इकडे. तीनदा उड्या मारती.
मेथीची भाजी केली आहे मी.
धरा
पूर्ण. हा.
मला एक गाच चार ग म्हणते बारकं लेकरू.
बारक्या बाळाला चारल्यावर चरतीयच.
काय करायचं, माणसं म्हणते की नवरा चार म्हणतोय तो चारा ना बिचारी एकटीच गटा गट खाती या.
कट्टम गळान वरती
ताई घाल शिजू लवकर, लय मला गारठ्यान भूक लागली आहे.
मला तर लय भुका लागली त्या.
म्हणून म्हणते हाय हे खावा.
बस आणि मांडी माझ्या बस येतं.
आणि हे काय
टाकलं वाटतं. बरं झालं बरं झालं.
शेजारी टाकलं का
मला पण लय भुका लागली, काय सांगायचं मित्रांनो.
ताय? ए ताय,
भाऊजीचं कसं
हम्म
आता पुरतच थोडं कर, पर रगील झार नुसता चव रगील
हा
गावाला हळूच सांगते, तात्या गार लागतंय अरे, आज तात्या चिकन आणणार, तात्या बोकड्याचं मटणात उष्णता नसते, चिकन मध्ये उष्णता असते तात्या, असं म्हणते त्या.
लागली पाहिजे बघ. अगं भाऊ म्हणलं म्हणून मी आणलं ग.
शांत
काय करायचं,
अंडी जाना म्हणत होत ते.
आणायला चार की
असं का हलवायचं?
चार म्हणतंय ग.
दररोज तर अंडी मटण खायचं तर का व्हायचं, कसं व्हायचं?
गार लागतंय मरू का मग इथं.
मरू का म्हणल्यावर काय ते अंडी मटणावर पैसा घालवा आणि भाजीपाला काय करायचा?
<coughs> जाऊ दे, दोन लिटर दुधाच गेलं पैसे म्हणायचं.
हा दोन लिटर दुधा जावं तेवढंच कमवून ठेवायचं.
का करायचं मग आता? अगं मांदळ गार लागतंय ताय, तू बसली चुली पुढं. अरे आण्याला चार म्हणते, आण्या चार म्हणते, मोठा गात चार घ्या आण्याला. आणि बस खाली, खाली बस. हा आज लईच गारावं सुटले काय का म्हणणार पर.
मग एवढे चुरी पडली बसून सुद्धा झाला.
सारखं हलवू नको, उघडू नको ग.
हलवलंच नाही त्याला मी टाकल्यापासून.
मित्रांनो बघा आणलंय लिंबू पण आणलंय.
लिंबू पण आणतोय.
बघा हे चिकन कसं चालू आहे बघा इकडं. अर्धा किलो आणलंय गरीबीतनं, तेवढंच एकशे दहा रुपये दोनशे वीस रुपये किलो आहे. तेवढेच म्हणलं आता पुरता आपला सुटका मार.
महाग झालं का?
मग काय नाही,
मी म्हणून तुला एकशे ऐंशी रुपये आहे.
एकशे दहा रुपयाचं यांनी चिकन आणलंय आणि त्याला पन्नास रुपयाचा मसाला आणलाय, म्हणजे खोबरं वा.
मग काय काय कराय. मसाला बायकोन हे केलं नाही तर बारा के केलं नाही म्हणली मी करत नसते, मग आणला एकात. मग काय करा,
तिथे का मिक्सर आहे काय?
<laughs> चेच चेच म्हणलं होतं खोबरं.
हाय आपलं टाकायचं ओबड दोबड काय असेल का
मी आणली खोबऱ्याची पुडी ताई, थोडीच टाक पण राहू दे.
होय होय
हे तर कुटायला काय नाही हो.
ते खेसच आहे सगळं आणि कसं व्हायचं
हा केस मग थोडा टाक ग,
सगळं वरच पाहून.
येऊ दे काय नाही होत, टाक आपलं चवीला. वर आलं आणि काय आलं तर खायचंच आहे,
कशाचा दिवस काढायला इथं.
खायचंच आहे.
दिवस काढताय बी तुम्ही मग चांगलंच खाताया.
दररोज अंडे मटण खाता यावं, भावाचं कान भरताय.
आबा आबा ए दोन लिटरचं पैसे गेलं तर चालते दुधाचं.
हो
ए पोटाला खाल्लं पाहिजे का नाही सांग बरं.
हा मग काय
मग काय
खावा खावा बायानं खावा.
पाणी
पाणी द्यावं.
पा
आवय मटण करायचंय म्हणताय, कांदा आणि भाकरी शिळी कुठे कुठे बसताय?
ए खाऊ नको गेला का, शिळच खायला लागला जुई.
अहो पंधरा मिनिटं शिजतंय कालवा करून.
पाच मिनिटं थांब जरा,
लय भुका लागला.
पाणी उकळलेलं या.
लागले ते बरं आता इलाज काय, पाणी उकळायला ताय ताय करते आपली का लगेच.
खास तुमच्यासाठी केलंय ते.
हम्म
तायनं सात हजाराचं <laughs> बोकाळ दिला गेला. <laughs>
भाऊजी ले कुचक बोल ना का, उठील येत ना बघायचं का?
नाही नाही कर
हं मग असते
का म्हणून घे घे. हा.
हम्म.
बस खाली.
माझा अनेक ये इकडं गार लागतो तुला माझ्यापाशी ये. ये. शाना.
जाते टेम्पोत बसून दूध वाढायला.
नक्क काय जा ना मी भया स्वेटर घालून बाय गराटली.
मग तू घाल की तुला नाही विचारलं.
मी गारटत नाही, मी अशी करत नाही, मी अशी करते.
चुली चु- चुलीपाशी बसले ना.
अगं ते तुझी कोण आहे?
आता हे बी तरी बशी आता कुठं चालतंय?
हा.
आ?
हेत ना हवा येते काय?
हाय, गार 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 आहे.
हा?
गरम गरम आहे.
अहो, भाऊ जरा इथं बसून
अगं शिजलं का नाही? गावळ ओरडायला लागली आता.
अर- अर्धा माळ बोल.
कंटाळी बसले की राव.
माळाला राहतोय आपण.
घर आहे आपले बी इथं, माळ आहे माळ.
लगा मला लय भूक लागली तर कधी खाते मटण वरपून आणि दडपून देतो या सारख्या.
लगा तुझ्यापेक्षा बेकार कंडिशन झालंय आज बायको.
भाऊ तुम्ही बोलला ना पण
उठलो आज, उठलो आज, आज तरी गाराटले ते अवघड झालं या.
रडू नको.
अगं मटण जरा हलवत जा अगं.
लगा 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 मित्रांनो, मित्रांनो काय कसं चालू आहे हो का? काय लय जबरदस्त चालू आहे बघा.
दिसतंय का मित्रांनो?
बघुल्याच्या बुडाला बी नाही मित्रांनो, मटण आहे पण
त्यांच्या तोंडाला पाणी.
या
भगुल्याच्या.
आओ.
बघून भराय पाहिजे होता का लय कमी आणलं.
अरे काय करायचं भाव, भाव असं दिला का? र-
आला का सुकन वर पडला असतं ते या ते या.
अरे भाव तुला सांगू का, किलोभर आणण्यापेक्षा किलो दोन दिवस खाऊ र, किलो एकदाच खाण्यापेक्षा.
हा. होय होय तसे बी आहे बरोबर आहे.
मग गार लागते का नाही सांग?
ए आज थोडं पुन्हा दोन रोज अजून थोडं पुन्हा थोडं.
हा. उ- उद्या पाव किलो, उद्या पाव किलो घेऊन येतो.
अरे मी हाय तेवढा मसाला एकदमच टाकणार आहे. उद्या पन्नास अजून घेऊन या.
<laughs> मला लय गार लागा लागले.
उद्या पाव किलो आणा साठ रुपयाचं,
हं.
हं.
साठ पंचावन्न पंचावन्न रुपयाचं येते
मसाला आणा पन्नास. हा,
अं.
पाव किलो, आणि त्याला पन्नास रुपयाचा मसाला आणा.
आणि मसाला आणा पण. हा, बस झालं शंभर रुपये.
बारा आण्याची कोंबडी आणि चार आण्याचा मसाला झाला असं लय अवघड झाले.
हं. कमी खावा खावा भाकरी कालवण.
मग काय आणि का पाण्या.
अंडी बी लय महाग झाली त्याला.
या मित्रांनो जेवायला माझ्या आयुष्यात आहे बरं का चिकन शिल्लक राहणार आहे, मला पळीभर बाजूला ठेव.
ए खात नाही की
आणि
आता भाजी खाल्ली तुला नाही.
आता तुला ना.
माझं मटण मित्रासने द्यायचंय खायला.
ते मित्र कवा यायचं तवर बाद
या
अगं खाते दोषी जरा की टाकी झाडू घ्या एखादं
व्हायचं.
नका नका मित्रांनो या जेवाय.
ए नाही ते खात नाही.
टाकी पळी बरं.
हाय सासरा त्यांची भांडणे लागायला लागली पण मी काय खात नाही. Bye bye.